नमस्कार मित्रांनो मित्रांनो प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये दिवसेंदिवस नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. याच कारणामुळे ही मालिका प्रेक्षकांना आवडते आहे. मालिकेतील सागर मुक्ताची जोडी घराघरात पोचली आहे. याशिवाय सई, माधव, पुरू, इंद्रा, जयंत कोळी या पात्रांनी प्रेक्षकांना आपलंसं केलंय. सध्या प्रेमाची गोष्टमध्ये मालिकेत सध्या आदित्यची कस्टडी घेण्यासाठी मुक्ता आणि सागर प्रयत्न प्रयत्न करत असल्याचा सिक्वेन्स चालू आहे. परंतु यावेळी सुद्धा सावनी नवं कारस्थान रचते आणि मुक्ता सागरला त्रास देण्याचा प्रयत्न करते. दरम्यान सोशल मीडियावर स्टार प्रवाह वाहिनीने यापुढील भागाचा प्रोमो शेअर केला आहे. तो प्रोमो पाहून प्रेक्षकांची उत्सुकता आणखी वाढली आहे. सोशल मीडियावर होणाऱ्या व्हायरल होणाऱ्या या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं की सई मुक्ताला म्हणते, तू मला सोडून कुठेच जाणार नाहीस ना? तिला जावंच लागेल असं सावनी सईला म्हणते. पुढे प्रोमोमध्ये दिसतं की सावनी मुक्ताला बोलते, तुझ्या काळजाच्या तुकड्याला तुझ्यापासून लांब केलंच गं. सावनीचे ते शब्द ऐकून मुक्ता सईला आपल्याकडे खेचून घेते. त्यानंतर ती सावनीला ठणकावून सांगते, मुलांना सांभाळायला मायेचा पदर लागतो. येत्या चार दिवसात माझी मुलगी कायद्याने माझ्याजवळ असेल. हा धमाकेदार प्रोमो सध्या चर्चेत आहे. आता या लढाईत मुक्ता जिंकणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.